नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कॉन्ट्रॅक्टर नंदिनीला म्हणत असतो की आम्ही ही जागा पाडण्यासाठी बुलडोजर घेऊन आलो आहोत. हे ऐकताच नंदिनी जीवाला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी धक्क्याने म्हणत असते की काय बुलडोजर? तर जीवा म्हणत असतो की तुम्ही या जागेला हातसुद्धा लावू शकत नाही. तेव्हा कॉन्ट्रॅक्टर म्हणत असतो की ओ मिस्टर, माझ्याकडे ह्या जागेचे लीगल पेपर्स आहेत, त्यामुळे मी या जागेचं काहीही करू शकतो आणि माझे पार्टनर आता येतच असतील, म्हणून मला ही जागा आजच्याच डिमॉलिश करायची आहे. ए चला निघा इथून, असं म्हणून कॉन्ट्रॅक्टर त्याच्या माणसांना सांगत असतो. जीवा पुढे येतो आणि म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, कुणीही कशालाही हात लावायचं नाही,
कारण ह्या वास्तूबरोबर आमच्या सगळ्यांचे इमोशन्स जोडले गेले आहेत. ही फक्त वास्तू नाही आहे. बिल्डर त्यांचं काहीच ऐकून घेत नसतो. तो म्हणत असतो की ह्यांना सगळ्यांना आताच्या आता बाहेर काढा. जीवा सगळ्यांना विनंती करत असतो की एक मिनिट एक मिनिट प्लीज, मला एकदा तुमच्या पार्टनरशी बोलू द्या, कुठे आहेत कुठे ते? तेवढ्यात भास्कर म्हणतो की इथे आहे मी, म्हणून तो पुढे येतो. तर इकडे पार्थचे क्लायंट आलेले असतात. पार्थ त्यांना म्हणत असतो की काव्या आयएसचा अभ्यास करत आहेत. पार्थ म्हणत असतो की ते कबाबचं कॉर्नर आहे, छान कबाब मिळतो आणि त्याच्या शेजारी छान समोसेसुद्धा मिळतात. त्यातील एक क्लायंट म्हणत असतो की नको नको, समोसे म्हणजे समोसे म्हटलं तर मैदा आला आणि कबाब म्हटलं तर नॉनव्हेज, नॉनव्हेज सोडले. पार्थ म्हणत असतो की ठीक आहे, त्या शेजारी छान भेळ मिळते. त्यातील एक क्लायंट म्हणत असतो की भजीचा विषय निघालाच आहे तर भजीच खाऊया. मग पार्थ म्हणत असतो की मग भजी बाहेरून मागू का? तर एक क्लायंट म्हणत असतो की अहो भजी बाहेरून येऊपर्यंत घरी तयारसुद्धा होतील, भजी येईपर्यंत थंड होतील, त्यापेक्षा घरी बनवले गरमागरम कांदा भजी आणि त्याबरोबर वाफाळलेला चहा द्या. पार्थ मनाशी म्हणत असतो की पण ते बनवणार कोण? तेवढ्यात एक क्लायंट म्हणत असतो की काव्या. सगळ्यांच्या नजरा काव्याकडे वळतात. काव्याने छान लाल रंगाची साडी नेसलेली असते. तिच्याकडे सगळेजण पाहतच असतात. काव्या हळूहळू पुढे येते. पार्थ तिच्यामध्ये हरवूनच जातो. तो तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. काव्या पार्थच्या समोर येऊन उभी राहते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघत असतात. दोघेही एकमेकांत हरवून गेलेले असतात. काव्याचं मनमोहक दृश्याने पार्थ हरवून गेलेला असतो. तर काव्या पुढे येते आणि एका क्लायंटला नमस्कार करते. तेव्हा ते आशीर्वाद देतात, सौभाग्यवती भव, तुमची ही जोडी कायम एकमेकांना चिटकून राहावी. काव्या पार्थकडे पाहते. तर दुसरे क्लायंट विचारतात, तुम्ही आता इथे? पार्थ म्हणाले होते की तुम्ही अभ्यास करताय म्हणून. काव्या म्हणते, अहो काय आहे ना, माझ्या अभ्यासाचं टेन्शन माझ्यापेक्षा ह्यांना जास्त असतं. तेव्हा एक क्लायंट म्हणतात, अहो मग चांगलं आहे की, असा नवरा मिळायला नशीब लागतं. पार्थ काव्या एकमेकांकडे पाहतात. तेवढ्यात एक क्लायंट म्हणतात, ती कांदा भजी. तेव्हा काव्या ओरडून म्हणते, मिळणार नाही. तेवढ्यात काव्या म्हणते, फक्त कांदा भजी मिळणार नाही. कांदा भजी म्हटलं की बटाटा भजी आठवते आणि त्यासोबत गरमागरम आलं घातलेला चहासुद्धा आठवतो. हे सगळं घेऊन येतेच मी, तोपर्यंत तुम्ही बसा, असं म्हणून काव्या तिथून निघते. पार्थ काव्याकडे पाहतच राहतो.
काव्याचं साडीमधलं मनमोहक सौंदर्य पाहून पार्थ हरवूनच गेलेला असतो. तो खूप खुश झालेला असतो. तर इकडे आनंद निवासमध्ये जीवा म्हणत असतो की भास्कर काका हे तुमचे पार्टनर आहेत. तेव्हा भास्कर म्हणत असतो की अरे हे आपले इन्व्हेस्टर आहेत, तुमची ओळख नाही झाली ना, हे आपले राजन जाधव आणि राजन जाधव हे आपले जन्मविजय. तेव्हा बिल्डर म्हणत असतो की ओके, तुम्ही जन्मजय आहात का, सॉरी आपली भेट झाली नव्हती म्हणून मी तुम्हाला ओळखलं नाही. हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. भास्कर नंदिनीला म्हणत असतो की नंदिनी कशी आहेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते एक एक मिनिट असं म्हणून ती जीवाला थोडंसं बाजूला घेते आणि म्हणते जीवा हा काय प्रकार आहे? तेव्हा जीवा म्हणतो एक मिनिट मी बोलतो ह्यांच्याशी. तेव्हा जीवा म्हणत असतो की अहो भास्कर काका, ह्यांनी ही जागा विकत घेतली आहे आणि आजच्या आज खाली करायला सांगत आहेत, प्लीज ह्यांना सांगा ना. तेव्हा भास्कर म्हणत असतो की तेव्हा जीवा म्हणत असतो की तेव्हा भास्कर म्हणत असतो की अरे हे काम थांबवलं की तुझं काम नाही का थांबणार? तेव्हा नंदिनी विचारते म्हणजे? तेव्हा भास्कर म्हणत असतो की नंदिनी आम्ही इथे जीवाच्याच कामासाठी आलोय. तेव्हा जीवा म्हणतो माझं काम, माझं स्वप्न? तेव्हा भास्कर म्हणत असतो की अरे तुझं जे काही लो कॉस्ट हाऊसिंगचं स्वप्न आहे ते स्वप्न हे वास्तू पाडल्यावरच पूर्ण होणार आहे की नाही? भास्कर म्हणत असतो की अरे हीच ती जागा आहे ज्याबद्दल आपण बोललो होतो. हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जीवा म्हणत असतो की अहो काका, आपण ह्या जागेबद्दल बोललो नव्हतो. ज्या जागेवर आपण लो कॉस्ट हाऊसिंग उभारणार होतो ती जागा रोज गार्डनच्या इथे आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणत असते की जीवा, आनंद निवास रोजी गार्डनच्या इथेच येतं. हे ऐकून जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो म्हणत असतो की एक मिनिट. तो भास्करला म्हणत असतो की काका, तुम्ही जेव्हा मला मॅप दाखवला होता तेव्हा असं काहीच सांगितलं नव्हतं. तुम्ही मॅपवर दाखवलंच नाही की त्यावर आनंद निवास आहे म्हणून. तेव्हा भास्कर म्हणत असतो की हाच मॅप आहे तो, मी तुला हाच मॅप दाखवला होता. म्हणून तो मॅप घेतो आणि नंदिनीला सुद्धा दाखवतो, हाच मॅप आहे. नंदिनी म्हणत असते की जीवा. तेव्हा जीवा म्हणत असतो की नाही नाही नंदिनी, मला खरंच माहीत नव्हतं की ती ही जागा आहे म्हणून. तो खूप घाबरलेला असतो. जीवा म्हणत असतो की नाही नाही, मला माहीत नव्हतं. तेव्हा भास्कर म्हणत असतो की अरे जीवा, असं काय करतोय, मी तुला सगळे डिटेल्स दिले होते ना. नंदिनी म्हणत असते की जीवा, हे सगळं काय चालू आहे, ते सगळं बोलतंय ते खरं आहे का? जीवा म्हणत असतो की नाही नाही, मला तेव्हा माहीत नव्हतं की ती ही जागा आहे म्हणून, मला अजिबात आयडिया नव्हती ह्याची. नंदिनी म्हणत असते की अहो तुम्ही काय बोलताय, तुम्ही जागा बघायला गेलाच असाल ना? जीवा म्हणत असतो की नाही नाही, मी जागा बघायला गेलो असतो तर असं काही झालंच नसतं, माझ्याकडे वेळ नव्हता, डेडलाईन होती. भास्कर म्हणत असतो की म्हणजे जीवा, तू अप्रुव्हलचे पेपर नीट वाचलेच नव्हते? तेव्हा नंदिनी म्हणत असते की अप्रुव्हलचे पेपर्स? तेव्हा भास्कर नंदिनीला अप्रुव्हलचे पेपर्स दाखवतो आणि म्हणतो की जीवाने स्वतः त्याचं लो कॉस्टिंग हाऊसिंगचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अप्रुव्हल दिलेलं आहे, त्यावर सही केलेली आहे असं म्हणतो तिला पेपर्स दाखवतो. नंदिनी पेपर्स पाहते आणि तिला पेपर्स पाहून धक्काच बसतो. तिला आठवतं की भास्कर काका आणि जीवा बोलत होते तेव्हा जीवाने विचारलं होतं की माझ्याकडे एक जागा आहे, त्यावर लो हाऊसिंग उभी करणार आणि हेही विचारलं होतं की आनंद निवासचं रेंट ॲग्रीमेंट कधी संपतं? हे आठवून तिला चक्कर येते. जीवा तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात ती जीवाला लोटून देते आणि जोरात ओरडून बोलत असते की तुमचे स्वप्न पूर्ण करत असताना तुम्ही माझा आनंद लुबाडून घेतला, लाज वाटत नाही का तुम्हाला? नंदिनीलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि जीवालाही कळत नसतं की हे काय झालं, त्यालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे किचनमध्ये काव्या भजी तळत असते. तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ प्रेमाने काव्याकडे पाहत असतो. तो काव्यामध्ये हरवून गेलेला असतो. दुसरीकडे काव्याने गॅसवर चहा ठेवलेला असतो. त्याला उकळी आलेली असते. तेवढ्यात पार्थ पाहतो आणि जोरात ओरडतो. काव्या म्हणते, काय ओ देशमुख, किती जोरात ओरडलात, मी घाबरले ना. पार्थ म्हणतो, सॉरी, ती चहा उतू चालला होता म्हणून. काव्या, तुम्ही माझ्यासाठी अभ्यास सोडून आलात का आलात असा पार्थ प्रश्न विचारतो. तेव्हा काव्याला काय बोलावं ते सुचत नाही. काव्या म्हणते, बास, मला वाटलं थोडासा चांगुलपणा दाखवावा म्हणून आले आणि असंही तुमचे क्लायंट सिनियर आहेत ना, मला असं वाटलं त्यांना खाऊ पिऊ घालून थोडंसं पुण्य कमवावं. पार्थ म्हणतो, अच्छा. काव्या म्हणत असते, बाय the way, तुम्ही इथे काय करताय किचनमध्ये? तेव्हा पार्थ म्हणत असतो की इथे मस्त आल्याचा चहा आणि दुसरीकडे गरमागरम भजी, त्यामुळे सो मी इकडे किचनकडे वळला गेलो. पार्थ विचारत असतो की मी तुम्हाला काही मदत करू का? काव्या म्हणत असते की अहो नको नको, तुम्ही माझं काहीतरी काम वाढवून ठेवाल उगाच. पार्थ ऐकायला तयारच नसतो. पार्थ म्हणत असतो की तुम्ही माझी एवढी मदत केली, मलाही थोडंसं मदत करू द्या असं म्हणून तो कप घेऊन येतो आणि डायरेक्ट चहाच्या पातेल्याला हात लावतो. तेव्हा काव्या जोरात ओरडते आणि म्हणते, काय हो, काय करताय, पकड घ्या. काव्याची ही काळजी बघून पार्थ तिच्याकडे पाहतच राहतो. तो तिच्यामध्येच हरवून गेलेला असतो. तो तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. पार्थ म्हणत असतो की पकड बिकड राहू द्या. तो रुमाल घेतो आणि रुमालाने पातीला पकडतो आणि चहा गाळतो. चहा रेडी झाला असं म्हणतो आणि त्याला चटका लागतो. काव्या पुन्हा ओरडते, काय हो देशमुख, काय करताय म्हणून पार्थचा हात पकडते. काव्या पार्थला प्रेमाने म्हणत असते की ओहो, तुम्ही पण बोका म्हणजे एक नंबरचे बोका आहात, ते गरम आहे ना. काव्या भजी करत असते आणि तिचे केस डोळ्यांपुढे येत असतात. काव्या ते केस मागे करण्याचा प्रयत्न करत असते. पार्थ ते पाहतो आणि तो तिचे केस मागे सारतो आणि मध्येच छान अशी म्युझिक सुरू होते. लग्नानंतर होईलच प्रेम हे गाणं वाजू लागतं. दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तेव्हा पार्थ काव्याला म्हणत असतो की मला आत्ता कळलं मी किचनकडे का वळला गेलो. तेवढ्यात काव्या पार्थकडे पाहत असते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की भजी करपत चालली आहे. ती भजी हलवू लागते. तेव्हा पार्थ म्हणत असतो की काव्या, तुम्ही आज जे काही केलं ते माझ्या कायम लक्षात राहील. तेवढ्यात काव्या मनाशी म्हणत असते की मानिनी काकू घरात नाहीये म्हणून मी तुमच्यासाठी काहीतरी करते ह्याचं समाधान वाटतंय. पार्थही मनात म्हणत असतो की मला कळतंय तुम्हाला समाधान वाटतंय. काव्या पटकन पार्थकडे वळते. तिला वाटतं की पार्थला कसं काय कळलं. पार्थ म्हणत असतो की फक्त समाधान वाटून उपयोग नाहीये, पार्थ म्हणत असतो की तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा. काव्या म्हणते काय मागू? पार्थ म्हणतो काहीही, तुम्ही मागाल ते देईल. काव्या म्हणत असते की मग मला. ती काहीतरी मागणारच असते तेवढ्यात क्लायंट म्हणतात मिस्टर देशमुख भजी आणताय ना? तेव्हा दोघेही हसायला लागतात. तेव्हा पार्थ पुन्हा म्हणतो मागा ना. काव्या म्हणते मला काय हवंय ते मी तुम्हाला नंतर मागेन देशमुख, आता तुमच्या क्लायंटला भजी हवी ती आपण आधी देऊया. तुम्ही एक काम करता का, तुम्ही चहा घेऊन पुढे जा, मी हात धुवून लगेच भजी घेऊन आलेच. पार्थ हो म्हणून मान हलवतो. काव्या आलेच म्हणते. पार्थ चहा घेऊन पुढे निघतो. तर इकडे नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जीवा म्हणत असतो की नंदिनी ऐकून तरी घे. नंदिनी जोरात ओरडत असते आणि म्हणत असते काय ऐकू आणि का ऐकू? नंदिनी म्हणत असते की इथे मी तुम्हाला तुमच्या पायावरती उभं राहायला मदत करते आणि इथे तुम्ही माझ्या पायाखालची जमीनच काढून घेतली. जीवा नाही म्हणत असतो की नंदिनी म्हणत असते की तुम्ही मला फसवलं की, म्हणूनच तुम्ही आज चिठ्ठीत लिहिलं की बरोबर आहे, म्हणून तुम्ही आज चिठ्ठीत लिहिलं की मला मूर्ख बनवणं सगळ्यात सोपं आहे. जीवा म्हणत असतो की नाही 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 नाही, तू चुकीचा अर्थ काढतेस. नंदिनी म्हणत असते की बरोबर आहे, मी मूर्खच आहे, मी मूर्खच आहे, माझं कशाही लक्षात आलं नाही. तरीच तुम्ही म्हणाला की उद्या मी तुला माझ्या लो कॉस्ट हाऊसिंगची जागा दाखवीन म्हणून. ते बिल्डर आणि भास्कर खूपच खुश असतात. नंदिनी म्हणत असते की तुम्ही माझं घरटं पाडून तुम्ही उंच भरारी घ्यायला निघालात, माझ्या वास्तूला वस्तू समजून तिला विकायला निघालात. ती खूप रडत असते, ती खूप दुखावलेली गेलेली असते. जीवा नंदिनीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो की नंदिनी नंदिनी प्लीज शांत हो, प्लीज माझं एकदा ऐकून घे. जीवाला कळत नसतं की हे काय चालू आहे. जीवा म्हणत असतो की उगाच चुकीचे तुकडे जोडून चित्र खराब करू नकोस, आधी माझं ऐकून तरी घे आणि त्याआधी कोणताही वेडावाकडा विचार करू नकोस, आधी माझं ऐकून तरी घे, प्लीज एकदा ऐकून घे. अगं मला असंच करायचं होतं तर मी आनंद निवासासाठी इतकी सगळी तयारी का केली असती, का सगळे केलं असतं, एवढी सगळी तयारी का केली असती? जीवा खूप तळमळीने सांगत असतो. नंदिनी ओरडून म्हणत असते की मग अहो आधी तुम्ही जागा का नाही पाहिली, डोळे बंद करून व्यवहार का केला तुम्ही? नंदिनी खूपच दुखावली गेलेली असते. ती म्हणत असते की त्या दिवशी तुम्ही म्हणालात की मी तुला एवढा जबाबदार वाटलो का कोणत्याही कागदाचा तुकडा न वाचता सही करेल. अहो जीवा, मी तुमच्या प्रोजेक्टसाठी ज्या कागदाच्या तुकड्यावर सही करताय ते म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास आहे, हे तुम्ही का नाही बघितलं? नंदिनी खूप दुखावली गेलेली असते. ती खूप रडत असते. ती मोठमोठ्याने रडत असते. तेव्हा त्यांच्या आनंद निवासमधल्या मुली तिला सावरतात आणि म्हणत असतात की ताई शांत हो, ताई शांत हो म्हणून आधार देत असतात. एक मुलगी म्हणत असते की ताई अगं शांत हो, जीवा दादाकडून चुकून झालं असेल.
नंदिनी खूप चिडते. नंदिनी म्हणते, काय चाललंय तुमचं? तुम्ही अजूनही त्यांचीच बाजू घेताय. तुम्हाला कळतंय का आपली जागा पाडायला बाहेर बुलडोझर आलंय. नंदिनी खूप रडत असते. जीवा म्हणत असतो की नंदिनी प्लीज शांत हो, मी काहीतरी करतो. असं म्हणून जीवा भास्करला म्हणतो, भास्कर काका, मला माझ्या जागेवर माझं स्वप्न उभं करायचं नाहीये आणि हे फायनल आहे. भास्कर म्हणत असतो की जीवा, तुला ही सगळी मस्करी वाटतीये का? तुझ्या स्वप्नांसाठी आपल्या इन्व्हेस्टरने ही जागा विकत घेतली आहे आता आणि तू खुशाल म्हणतोय तुला ह्या सगळ्याची गरज नाहीये. जीवा, हे बघ, तू तू जाधव सरांशी बोल. जीवा जाधव सरांशी बोलणारच असतो तेवढ्यात ते म्हणतात, नाही, मी आता ही जागा विकत घेतलेली आहे. नाही, मला काहीही बोलायचं नाही. मी इन्व्हेस्टर आहे आणि मी आता ही जागा विकत घेतलेली आहे आणि हे सगळं मी लीगली करतोय, त्यामुळे मला कुणीही अडवू शकत नाही. असं म्हणून इन्व्हेस्टर तिथून निघतात आणि म्हणतात की चला रे, प्रॉपर्टी तोडूया. नंदिनी त्यांच्या मागे धावत जाते. नाही नाही सर, प्लीज थांबा तुम्ही. असं म्हणून नंदिनी त्याच्या मागे धावत असते. नंदिनीच्या मागे जीवा धावत असतो. नंदिनी प्लीज थांब. आणि आनंद निवासमधले सगळे मंडळी बाहेर येतात. इन्व्हेस्टर जेसीबीवाल्याला सांगत असतो की आनंद निवास पाडा. नंदिनी डायरेक्ट जेसीबीच्या समोर जाते. ती विनंती करत असते की प्लीज थांबवा, प्लीज थांबवा. हे सगळं ती खूप रडत असते. ती विनवण्या करत असते. ती हात जोडत असते. जीवाही भास्कर काकांना आणि इन्व्हेस्टरला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. नंदिनी जेसीबीवाल्यासमोर जाऊन हात जोडत असते. नंदिनीच्या पुढे जीवा जातो. तोही हात जोडून विनंती करत असतो, प्लीज थांबवा, प्लीज थांबवा असे दोघेही म्हणत असतात. दोघांनाही कळत नसतं काय सुरू आहे. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय की काव्या भजी घेऊन येते सगळ्या क्लायंटला आणि पार्थला भजी देते. पार्थ काव्याचं कौतुक करत असतो. तो म्हणत असतो की आज भजींच्या बाबतीत तुम्ही आईवर मात केली आहे. तेवढ्यात मानिनी तिथे येते. ती म्हणते की कुणी माझ्यावर मात केली आहे? मानिनीचा आवाज ऐकून काव्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे नंदिनी खूप दुःखी झालेली असते. तिने जीवाने आनंद निवास बनवलेलं ती ती फेकून देते. जीवा ते उचलतो आणि तिला म्हणतो, अगं ते तुटलं ना. तेव्हा नंदिनी म्हणते, काड्याने बनवलेलं घर तुटलं तर तुम्हाला कसं होतंय आणि माझ्या घराचं काय? तर इकडे मानिनी खूप चिडलेली असते, कारण काव्याने पार्थशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केलेला असतो. मानिनी म्हणत असते की तुला शोभतं का हे? तेव्हा काव्या म्हणत असते की मानिनी काकू, तुम्हाला शोभतं का? एका मुलाच्या आईला असं वागणं शोभतं का? मानिनी म्हणत असते की निघून जा एकदाची. काव्या म्हणत असते की घ्या, तुम्हाला मी इथून जायला हवी आहे ना. असं म्हणून ती तिचे कपडे कपाटातून काढते आणि बॅग भरते आणि जायला निघते. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते की मी तुमच्यासोबत आता फार काळ राहू शकणार नाही. असं म्हणून नंदिनी रडत तिकडून निघून जाते. जीवा तिच्याकडे पाहतच राहतो. आता पुढे काय होईल? जीवा नंदिनीला ह्या सगळ्यातून सावरेल का? आणि काव्या घर सोडून जात असताना पार्थला काय उत्तर देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि असेच मालिकेचे पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.